हाय, मी konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे Makar-sankranti. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज सुगड भरायचं आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता पहिल्यांदा देवपूजा करून घेते आणि मग सुगड भरते.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे राम.
तर तुम्ही बघितलं तिथे माझी देवपूजा पण झाली. त्यानंतर आता मी इथे सुगड पूजून घेते. म्हणजे इथे काय करायचं आपण पहिल्यांदा, तर मी ही सुगड आता मार्केटमधून घेऊन आली, स्वच्छ अशी धुवून घेतली पहिल्यांदा. आणि त्यानंतर इथे 5 असं हळद आणि कुंकवाची अशी 5 बोटं ओढून घ्यायची. हे 2 सुगड आहेत. आता तुम्ही बोलाल की 2 सुगड कोणाचे, तर एक वहिनींचं आहे म्हणजे माझ्या जाऊबाईचं आणि एक माझं आहे. तर काही कारणास्तव तर ते मी पूजून घेते आज. तर इथे हे 2 सुगड आहेत, एक काळ्या कलरचं आहे आणि हे इथे मातीच्या कलरचं आहे. तर तुम्ही बघताय, तर दोन्ही सुगडांना मी असं हळदी कुंकू लावून घेणार आणि त्यानंतर सुगड Pujan म्हणजे जे पूजणार आहे तर ते मी आता देवारामध्ये नेऊन ठेवणार, म्हणजे देवघर जे देवारा आहे ना तर तिथे नेऊन ठेवणार. तर हे असं लावून घ्यायचं. आणि मकर संक्रांतीचा सण अनेक धार्मिक आणि पौराणिक कथांशी देखील जोडलेला आहे. या संदर्भात एक सामान्य गैरसमज असा आहे की मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी गंगा मैयाने पृथ्वीवर मानवी रूप धारण केले. दुसरीकडे याभोवती एक वेगळा सिद्धांत असा दावा करतो की भीष्म पितामह यांनी देखील महाभारत काळात मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या शरीराचा त्याग केला होता. तर असं Makar-sankranti. आणि ह्या वर्षी Makar-sankranti तुम्हाला माहितीच आहे की काळ्या रंगावरती आलेली आहे, म्हणजे आपण काळा रंग घालणार नाही आहे. तर असं आहे. आणि ते माझं झालेलं आहे आता हळदी कुंकू सगळं ते बघतायत तुम्ही. हळद आणि आतमध्ये हळद टाकून घ्यायची, कुंकू टाकून घ्यायचं चारीही सुगडमध्ये, थोडेसे तांदूळ टाकायचे. आणि जे आपण आता 5 म्हणजे हे घेतलेले आहे, गावाला काय करतात कडधान्यच टाकतात, कारण की फ्रूट्स वगैरे गावाला कसे भेटत नाही, त्याच्यामुळे आधी पहिल्यांदा फूल टाकून घ्यायचं. फूल आतमध्ये घालून घेतलं. त्यानंतर तिळाचे लाडू हे रेडीमेड मी आणलेले तिळाचे लाडू, तर ते पण घालून घ्यायचे. त्यानंतर इथे घेतलेले आहेत बदाम, तर तुम्हाला जे अवेलेबल असेल ते टाकू शकतात, बाहेर मार्केटमध्ये पण भेटते. त्यानंतर टाकलेले तिळगुळ आणि ऊस इथे मी आणला होता, तुम्ही बघितलात की ऊसाचं एक एक असं हे टाकून घेतलं. आणि त्यानंतर टाकलेले आहेत एक एक शेंग टाकायची, म्हणजे 5 प्रकार असे झाले पाहिजेत. आणि हे एकावर एक असं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती वरती झाकण पण ठेवायचं आहे. तुम्ही बघतायत आता एकावर एक ठेवलेली आहेत.
त्याच्यावरती ही छोटीशी वाटी आहे, तर ती सुगडावर बसेल असं मी झाकून ठेवणार आणि त्याच्यावरती नंतर मग एक फूल ठेवणार आणि मग हे आता आपण देवघरात नेऊन ठेवणार आहे. तुम्ही बघतायत आता दोन्ही पण सुगड माझे झालेले आहेत, तिथे पूजून झालेले आहेत. म्हणजे आता मी हळदी कुंकू घालून घेतलं त्यांना आणि ते आता देवघरात नेऊन ठेवते. बाकी तर पूजा तुम्ही बघितलात आता की पूजेला मी काय म्हणजे पूजा झाली माझी. त्यानंतर आता सुगड पूजून घेते. आणि देवघर कसं छोटं असल्याकारणाने थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं, तर ते तुम्हाला माहितीच आहे. आणि ते मी एका साईडला माझं ठेवून देते, दुसऱ्या साईडला वहिनींचं ठेवून देते, म्हणजे आपल्या देवांना पण जास्त अडचण होणार नाही. त्यासाठी मी हे थोडे पुढं घेतलं आणि त्या साईडला इथे ठेवून देते आणि दुसऱ्या बाजूला वहिनींचं ठेवून देते. हे असं आज पूजायला ठेवायचं. दुसऱ्या दिवशी संक्रांती दिवशी आमच्याकडे संक्रांती दिवशी ते खोलतात, त्यानंतर मग हळदी कुंकू संक्रांती दिवशी वाटतात. तर हे इथे आता झालेलं आहे, असं मस्त असं ठेवलं. आणि देवपूजा पण सुंदर अशी देवपूजा पण झालेली आहे माझी. आणि ह्या वर्षी काळा रंग आपण परिधान करायचा नाही आहे लेडीजनी, तर तुम्हाला माहितीच आहे की म्हणजे हिरवा रंग, ऑरेंज, त्यानंतर आलेला आहे लाल, असे बरेचसे 5-6 रंग आहेत. त्यानंतर आता इथे देवपूजा झाली, मस्त सुगड पूजून झालं. आता इथे नाश्ता मी सकाळचा नाश्ता बनवून देते, माझा तर उपवास आहे, तर त्यासाठी मी इथे झटपट अशी तर इथे आता झटपट अशी रेसिपी मी तुम्हाला सांगते की मी इथे ब्रेडला मस्त असं बेसन लावून मस्त फ्राय केलेलं आहे. तर ह्याची रेसिपी मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर हे आता मी मंगेश यांना देते सकाळचा नाश्ता. तर ब्रेड होते ते बोलले, मी म्हटलं झटपट असा बनवून देते. तर इथे आता जेवणाची पण गडबड आहे, जेवणाला काय काय बनवणार आहे तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. सुगड पूजणार आहे, सुगड पूजून झालं आहे तर सुगडाला आपल्या वाडी द्यायची आहे, म्हणजे वाडी दाखवायची आहे, म्हणजे नैवेद्य द्यायचा आहे. तर त्यासाठी पण मला आता जेवण बनवायचं आहे. तर हा नाश्ता झाला तर आता मी मंगेशला देते आणि त्यानंतर आता जेवणाला काय काय बनवलं हे दाखवते तुम्हाला. तर मी इथे बनवलेले आहे तांदळाची खीर, मस्त अशी तांदळाची खीर बनवलेली आहे, बघताय तुम्ही. मस्त असं वेलची वगैरे ड्रायफ्रूट्स टाकून मस्त दुधामध्ये. त्यानंतर बनवल्यात पुऱ्या. पोळ्या बनवायचं होतं पण लास्ट गुरुवारीच पोळ्या बनवल्या, तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, बघितलात तुम्ही की पुरणपोळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. त्यामुळे कसं आज पुरणपोळी नाही बनवली, तर इथे पुऱ्या बनवल्या. तर मस्त अशा गरमागरम पुरी. त्यानंतर इथे मी बाकीचं आता सगळं पुऱ्या लाटून घेते, बाकीचं जेवण झालेलं आहे माझं. आणि इथे पुऱ्या अशा लाटून ठेवलेल्या आहेत, त्या थोड्या वेळानंतर तळते. त्यानंतर इथे बनवले छोलेची भाजी. आता नैवेद्यासाठी मी काय काय बनवलं ते दाखवते. इथे बनवलं गोडी डाळ. तर इथे तुम्ही बघतायत आता मस्त नैवेद्य पण झालेलं आहे. आता वाडी देणार आहे सुगडाला. तर इथे बनवलं आहे मस्त असं पुरी, त्यानंतर छोलेची भाजी, खीर, लोणचं आणि त्यानंतर पापड, डाळ आणि भात, मस्त असा नैवेद्य. आणि भोगीची भाजीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केली आणि संक्रांतीची आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.